नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की मी आहे नाशिकमध्ये, नाशिकमध्ये नाना नानींकडे आहे. लास्ट एका व्हिडिओमध्ये नाना नानींची ओळख करून दिलेली होती तुम्हाला. तिकडेच आले इगतपुरीमध्ये, काही कारणास्तव गेले नाही मी. तुम्हाला माहिती आहे मला ऑफिसला जावं लागतं आणि मग काय होईल, माझी धावपळ होईल थोडीशी असं मला वाटलं होतं. म्हणून मग मी काय केलं, रात्री तिकडनं म्हणजे ठाण्यामधनं रात्री बसले आणि सकाळी नाशिक रोडलाच आले, कारण लग्न हे नाशिकमध्येच होतं म्हणून. आणि मग लग्न लावून मला लगेच म्हणजे संध्याकाळची गाडी पकडायची होती काल रात्री. पण मग ऑफिसचा फोन आला की उद्या बकरी ईद आहे आणि बकरी ईदची सुट्टी दिलेली आहे म्हणून ऑफिसला. तर मग अशा प्रकारे मला ऑफिसची सुट्टी भेटली आणि मग मी थांबून घेतलं एक दिवसासाठी. मग आता आज सॅटर्डे, उद्या संडे, म्हणजे उद्या पण माझा सुट्टी आहे, विकेंड आहे सॅटर्डे संडे. तर मग दोन सुट्ट्या भेटल्या अशा मला, म्हणून मग मी थांबून घेतलं आहे. आणि आता माझं घरातला म्हणजे उठली मी, नाश्ता वगैरे झाला, आंघोळ वगैरे झाली आणि सगळं आवरून नानी आवरतात घरातलं, नानी नाईट करून आलेले आहेत. नानी, कोमल यांचं सगळ्याची त्यांची जी घरातली धावपळ असते तशी त्यांचं सकाळचं रुटीन चालू आहे. आणि पाणी आलं होतं, आता त्यांनी पाणी वगैरे पण भरलं आहे. नानी इकडे कपडे धुत आहेत. आणि नानी हाय करा सर्वांना. तू काय करतो? आईसोबत जातो कपडे धुवायला. ए साबणाचं पाणी ए
हो, पाण्यात नको हात घालू.
नानी हात धुवा त्याच्या साबणाच्या पाण्यामध्ये हात घातलाय नानी.
आरू.
तिकडे आहे कोमल,
ये इकडे, इकडे. जाते मी कोमल दीदी पण.
पाय झटकतील. तर गेला मावशीकडे. <laughs> हा माझा एक लहान भाऊ. आणि इकडे तर मंडळी इकडे आहे माझी नानी. लास्ट व्हिडिओमध्ये नानीसोबत तुम्हाला ओळख करून दिलेली आहे, पण तरी पण सांगते की नानी कोण आहेत म्हणून. माझे लहाने काका आहेत आणि आमच्याकडे नानाला म्हणजे काकाला नाना बोलतो ना आपण, नानाच बोलतो.
नाना म्हणतो.
लहानपणापासून आम्ही नाना बोलतो काकांना. माझ्या पप्पांचे सर्वात छोटे भाऊ नाना, तर मग नाशिकला राहतात आणि तेव्हा नानींसोबत ओळख करून दिलेली आहे. म्हणजे माझ्या चुलता आणि चुलती असं तुम्ही म्हणा ना हो?
हा, चल.
<laughs> चुलता आणि चुलती, तर नानी बोलते मी यांना. नाना नानींचं चाललंय स्वयंपाक करायचं. काय बनवताय आज नानी?
टाइम नाही झाला आता, बटाट्याची भाजी.
<laughs> टाइम झाला, बटाट्याची भाजी बनवताय.
जास्त टाइम झालाय मग आता बटाट्याची भाजी चपाती.
तुमच्या नातवाला हीच भाजीच लागते, बटाट्याची भाजी.
हा ना. संध्याकाळी आणू भाजीला काही.
हा, संध्याकाळी बोलतायत काहीतरी भाजीला स्पेशल बनवते. म्हटलं ठीक आहे चालेल बनवा. आणि इकडे मस्त आता बटाट्याची भाजी आहे, चपात्या करतायत त्या आणि वरण भात बनवलेला आहे. असं दुपारचं जेवण असणार आहे.
आणि मग आरविशचं तर खूप मस्ती चालू आहे आणि आरविशला बटाट्याची भाजी आवडते, तो बऱ्यापैकी खातो. तर मग असं आमचं माझ्या माहेरातलं एन्जॉय पण माझं चालू आहे. आणि खरंच आज खूप रिलॅक्स वाटते, खूप बरं वाटतंय. काल थोडी दगदग झाली होती, तिकडनं ऑफिसमधून आले लगेच पॅकिंग करायचे, ट्रॅव्हलिंग केलं. मला ट्रॅव्हलिंगमध्ये मला बस अशी भेटली होती की मला जरा पण झोपायला नव्हतं भेटलं असं. पण आता मला खरंच खूप फ्रेश वाटते. आणि इकडे बघा काय मग
काय बोलतात, कसे आहेत मंडळी? खूप ट्रॅव्हलिंग, प्रवास चालूच आहे आमचा.
आज जरा थोडं बरं वाटतंय ना, रिलॅक्स वाटतंय.
थोडंसं रिलॅक्स वाटतंय, कारण की हिच्या ऑफिसला सुट्टी म्हणून आमचं रिलॅक्स झालंय, नाही तर आम्ही काल रात्रीच.
आत्ता मी ऑफिसला असते मंडळी, पण ते बोलतात ना गुड लक म्हणून मला सुट्टी मिळाली ऑफिसला. मी कॉल म्हणजे मला सरांनी सांगितलं होतं की मला एक सुट्टी भेटली होती फक्त सॅटर्डे फ्रायडेची. तर मला सरांनी सांगितलेलं होतं की तू सॅटर्डेला मॉर्निंगला ये ऑफिसला म्हणून. मी म्हटलं ठीक आहे चालेल येईल, मला एक सुट्टी भेटली, म्हटलं ठीक आहे. मग मी काल कॉल केला संध्याकाळी की माझं कितीचं टायमिंग आहे, मला कितीला यायचं आहे वगैरे असं. तर बोलले नाही नाही सुट्टी ऑफिसला नको येऊ, डायरेक्ट मंडेलाच ये तू. बस मला मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले ना तुम्हाला काय सांगू. कारण कसं आहे, नाशिक असो इगतपुरी असो, लवकर येणं होत नाही, असं एक महिन्यातून 2 महिन्यातून येणं होतं. नाशिकला तर खूप कमी येते, इगतपुरी तरी येतच असते मध्ये मध्ये, पण नाशिकला खूप कमी येते. आणि मग इकडे आलं की लहान मुलं आहेत, त्याच्यासोबत आरवीसची मस्ती, मग थोडं टाईम स्पेंड करूशी वाटतो असं सगळं. आणि खरंच खूप छान वाटतं, खूप भारी वाटतंय मला. तर आता दुपारचं जेवण वगैरे करू. इकडे ह्या मॅडमला बघा,
काय तुम्हाला
जाय तिकडं, ठीक आहे. आणि आता बाकीचं असं रुटीन चालू आहे. चला दुपारचं जेवण वगैरे करताना दाखवते मग तुम्हाला. तर इकडे सगळं आम्ही जेवायला बसलोय आणि नानींनी साबुदाण्याच्या पापड्या तळल्यात. येतोय तो. इकडे नानींनी साबुदाण्याच्या पापड्या तळल्यात. इकडे आम्ही जेवायला बसलोय सगळे, नानी, अक्षरा. कसं झालंय का भाजी? आणि मंडळी आम्ही जेवण करायला बसलो होतो आणि लाईटच गेली आहे. आणि हे पापड फ्राय केलेले आहेत नानींनी, भारी. बघा हेच पापड बोलते मी बनवायला, आपल्याला मार्केटमध्ये भेटतील, पण हे गोष्ट चव नाही भेटणार, वेगळे असतो थोडं.
कोणाला?
हेच पापड पाहिजे होते.
छान छान लागतं खायला.
आमचं जेवण झालंय आणि मी बाहेर बसले जेवण करून. विशाल आतमध्ये जेवण करतात, पण मला खूप असं गरम गरम होत होतं, मग मी बाहेर येऊन बसले पटकन, लाईट पण नव्हती तर. आणि नानींचं तिकडे काम चालू आहे. काय हो नानी, सुकले का कपडे?
काय पाऊस
म्हणतात पाऊस येईल, कपडे ओलेच सगळे. तर मग चला आता गप्पा मारत बसू आम्ही दोघी. आमच्या मायलेकींच्या काय काय गप्पा रंगतात बघू आता. मंडळी, मी दुपारची झोपले होते, 2 तास झोप काढली मी. आणि Aarvish अक्षराकडे कोमलकडेच होता, त्या दोघींनी सांभाळलं त्याला आणि मला झोपू दिलं, मला उठवलं पण नाही दोघींनी. आणि उठून बघते तर नानींचा स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे नानींची. तर नानी आज बनवणार आहे चिकन. आणि नानींनी काय काय मसाला काढलाय ते नानी सांगतील तुम्हाला. नानी, काय काय मसाला आहे हो?
कांदा आहे, खोबरं आहे, अजून कोमल कोमल अद्रक लसूण साफ करते असं.
कांदा, खोबरं, अच्छा, म्हणजे नानींनी कांदा भाजलाय आणि अजून खोबरं भाजून घेतलंय. चिकन घेऊन आलेत नाना जाऊन. आणि कोमल काय करते बघू. कोमल काय ग,
मसाला काढते मी.
मसाला काढू लागते. आणि मी मस्त झोपा काढते मंडळी. Aarvish पण झोपलेला आहे. दिवसभर खेळला, सकाळी 8:30 वाजेपासून जो खेळत होता तो आत्ता 7:30ला तो झोपला आहे. आता रात्रीचं कधी उठेल आणि मला सांगता येत नाही, आता रात्रभर जागवतो की काय, पण असं आहे. आणि बाकी सगळे घरात मस्त बसलेत, एन्जॉय करतायत. आणि माझं साईड बाय साईड व्हिडिओचं पण काम चालू आहे असं. मंडळी, नानींचा स्वयंपाक झालेला आहे. नानींनी मस्त चिकनची ग्रेव्ही म्हणजे चिकन मसाला केला, काळा मसाला वापरून, आणि भात चपात्या हे आहे. तर इकडे नानी सर्वांना जेवण वाढतायत. नानी हाय करा सर्वांना, भाजी दाखवा.
हाय.
इकडे बघू शकता मस्त काळ्या मसाल्यातली चिकनची भाजी केली आहे नानींनी.
आज बाजरीची भाकर नाही केली, नाही चपातीचे.
बाजरीची भाकर नाही केली, बरं ठीक आहे. हा चपाती आहे. इकडे आहेत नाना, नाना हात करा. तिकडे अक्षरा कांदा कट करते, बिचारीला काम सांगतात सारखेच. आणि इकडे पण भाऊ, माझे लहान लहान भाऊ जेवायला बसलेत असं. तिकडे कोमल. तर चला काय मग
आम्ही झी सिनेमा बघतोय.
काय नाही, चला या जेवायला सर्वांनी.
मस्त काळ्या मसाल्याची चिकनची भाजी आहे आणि त्यावेळी चपाती आणि भात असं केलेलं आहे नानींनी. तर मग चला जेवण वगैरे करून घेते. आणि कशी झाली चिकनची भाजी?
खूपच छान झाली, खूप भारी झाली आहे.
हा ना?
नाशिकचा मसाला तुम्हाला माहिती आहे कसा एकदम छान असतो.
नाशिकचा मसाला छान, नाशिकची द्राक्ष छान, नाशिकची भेळ छान, नाशिकची माणसंच छान, असं आहे नाशिकच्या बाबतीत ना. काय मग कोमल कशी आहे? मस्त. मंडळी, रात्रीचे वाजलेत 12 आणि हे आज लोक सगळे मिळून चोरचिट्टा खेळतायत. राजा राणी चोर पोलीस असं खेळतायत. आणि त्यांच्यामध्ये विशाल पण आहे, त्यांचे दाजी आणि ते 4 जण आणि बाजूचे पण पोरं आहेत. असं सगळेजण मिळून खेळतायत. तुम्हाला दाखवते मी चोरचिट्ट्यांचा गेम कसा रंगलाय रात्री 12 वाजता. तुम्ही इकडे बघू शकता यांच्या चोरचिट्ट्या.
ओय, 4 नंबर कोण आहे?
अय विशाल, मजा येते का तुम्हाला?
मजा मजा, खूप मजा.
पाच सहा नंबर दाजी ना.
अक्षरा,
लहानपणाची आठवण येते.
कोणाला झिरो आलाय?
मला दोनदा झिरो.
दाजी पण झिरो आले.
<laughs> अंडे घेतले तुम्ही दोन.
ए बाई, मला झिरो लागले.
हे का?
हाय, आम्ही चिट्ट्या खेळतोय.
चोर चिट्ट्यांचं काम चालू आहे खेळायचं. खेळा खेळा.
ए नीट घाला ना जरा. ए नीट उधळते, मीच नंबर लावते.
मंडळी, आता यांचा गेम किती वाजेपर्यंत चालेल माहिती नाही, पण आरविशला मी झोपवलं.
गाडा खाली.
Aarvish झोपला, आता झोपलाय. आतमध्ये नानीच्या आणि माझ्या गप्पा चालू होत्या आरविशला झोपवता झोपवता.
नीट घड्या घाले ना.
किती वेळ होईल तुम्हाला?
एक वाज.
1 वाजेल. एकचा टायमिंग दिलाय त्यांनी मला. पण व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ, तर व्हिडिओ हा इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.